गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आता आपण आत्तापर्यंत जे जे प्रकार पाहिले त्या सगळ्यांचे एकत्रित वाक्य, म्हणजे वाक्य ओळखायचं आणि नंतर ट्रान्सलेट करायचं. त्याने घेतले आहे. He has taken. आम्ही दोर धरलेला होता. We had held a rope. ते खोटे बोलले होते. They had lied. मी चेंडू फेकला आहे. I have thrown a ball. नळ्या वाकलेल्या असतील. Pipes will have bent. त्यांनी विचार केलेला आहे. They have thought. खेळाची सुरुवात झालेली असेल. Game will have started. त्याने पुस्तक फाडले आहे. He has torn a book. तिने पाठ केले असेल. She will have learned. तिने पोपट वागवला होता. She had kept a parrot. त्याने डबा लपवला होता. He hidden a box. गाडीने स्टेशन सोडलेले होते. Train had left the station.
खांब मोडलेले असतील. Poles will have broken. आम्ही शिकवलेले आहे. We have taught. त्याला माहीत झाले होते. He had known. दूध आणले असेल. Milk will have brought. तू ते गाणे ऐकले आहे. You have heard that song. Tu building बांधलेली असेल. You will have built a building. मी औषध सांगितले आहे. I have told medicine. तो बी ए शिकलेला होता. He had a B A student. तो प्रयोग खूप कठीण होता का? Was that experiment very difficult? सेवकाने खोली स्वच्छ केली. The servant cleaned the room. ते तुझे स्वतःचे घर आहे का? Is that your own house? तुला ही सगळी पुस्तके आवडतात का? Do you like all these books?
सीताराम खूप मेहनत का करतो? Why does Sitaram work so hard? हे शेतकरी कुठे जात आहेत? Where are these farmers going? त्याचे वडील काय करतात? What does his father do? चला आपण एक एकत्र फोटो घेऊया. Let us take a picture together. Wow, खरंच? ही तर फारच आश्चर्यकारक गोष्ट आहे. Wow, really? This is a very surprising thing. दुसऱ्या दिवशी सगळे सनसेट पॉईंट बघायला गेले. The next day everyone went to see the sunset point. सूर्य मावळत आहे. ही चांगली वेळ आहे फोटो काढण्याची. The sun is setting. This is a good time to take a picture. अरे, माझ्या पाकिटातील दहा हजार रुपये हरवले. Oh, I lost I lost ten thousand rupees in my wallet. काय झाले? कुणी दार का उघडत नाही? What happened? Why is no one opening the door? मला माफ कर मित्रा, मी तुला ओळखले नाही.
Forgive me, friend, I didn't recognize you. पूर्व किंवा पश्चिम, भारत सगळ्यात छान आहे. East or West, India is the best. आध्यात्मिकता हे भारताचे हृदय आहे. Spirituality is the heart of India. Bharat ही शांती आणि ऐक्य याची धरती आहे. India is the land of peace and unity. वाक्य स्वतःही करून बघा आणि म्हणून पहा, नक्कीच तुम्हाला येतील. माझा व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा पुन्हा पहा. Good bye.